आता तुम्ही बघितलंच असेल की नागपुरात मराठी हिंदी अशी सरमिसळ करून भाषा बोलली जाते. घरी भावा बहिणी आणि आईवडिलांसोबत मराठीतच बो बोलतो, परंतु घराबाहेर पडल्यावर मित्र जरी भेटला तरी त्यासोबत हिंदीमध्ये बोलतो. येथील मराठी माणसांना हिंदीचा विरोध नाही किंवा कोणत्याही भाषेचा विरोध नाही. ज्यांना जी वाटते ती भाषा बोलावी, परंतु परप्रांतीयांनी किंवा हिंदी भाषिकांनी मराठीचा अपमान करू नये, एवढीच येथील मराठी माणसांची रास्त अपेक्षा असते. आणि तसा प्रसंग पुन्हा आला. एका युनिसेक्स पार्लरमध्ये एक युवती अशीच म्हणाली, हिंदी में बोलो, मुझे मराठी नहीं आती. मी म्हणालो, बेटा तुम महाराष्ट्र में रहती हो, कम से कम मराठी तो आना चाहिए, कब से रहती हो महाराष्ट्र में? ती म्हणाली, पच्चीस से तीस साल हो गए. मी तिला हिंदीतच म्हटले, महाराष्ट्र में रहते हो, यहाँ का खाते हो, यहाँ का पीते हो, सब कुछ घरदार है, तो मराठी बोलने में क्या दिक्कत है? तेथे आणखी चार चौघेजण होते, त्यामुळे ती थोडी शरमली. म्हणाले, अंकल हां समजती थोडी थोडी मराठी, थोडी बहुत बोल भी लेती हूँ. आणि मग तिने मराठीत बोलायला सुरुवात केली. ET news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. मित्रांनो, आपले ई टी न्यूजमध्ये हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे मराठी हिंदी वादविवाद, राजकारण आणि चर्चा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या मराठी आणि हिंदी भाषेवरून वाद सुरू आहे. हा वाद प्रामुख्याने राज्य सरकारने शाळांमध्ये हिंदीला अनिवार्य तिसरी भाषा करण्याचा निर्णय घेतल्याने निर्माण झाला होता. मात्र विरोधी पक्षांचा आणि विविध संघटनांचा तीव्र विरोध पाहता सरकारने हा निर्णय मागे घेतलेला आहे. बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या जी आरच्या विरोधात भव्य मोर्चा काढण्याचा इशारा दिला आणि सर्वपक्षीय संघटनांना आवाहन केले की त्यांनी या मोर्चात सामील व्हावे. परंतु त्यापैकी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे यांनी समर्थन दिले व त्यांनीही आपली तयारी दर्शवली. त्यानुसार पाच जुलै रोजी मुंबईतून दोन्ही संघटनांचा मोर्चा निघणार होता, परंतु त्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आर मागे घेतला आहे. जी आर मागे घेतल्यानंतर यावर अनेक प्रतिक्रिया उमटल्या. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत असल्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जी आर मागे घेतल्याच्या चर्चांना पेव फुटला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितले की ठाकरे बंधू हे या मुद्द्याचे राजकारण करीत आहेत. सध्या जी आर रद्द करण्यात आला असला तरी या संदर्भात एक समिती नेमण्यात आली आहे, जी त्रिभाषा सूत्राच्या अंमलबजावणीबाबत शिफारसी करेल. मुख्यमंत्री फडणवीस यांनी जी आर रद्द केला त्याला ठाकरे बंधू हे आपला विजय मानू लागले आहेत आणि त्याच धर्तीवर ठाकरे बंधू येत्या पाच जुलै रोजी मुंबईत विजयी सभा घेणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रात नेहमीच मराठी भाषेवरून राजकारण होत आहे असे म्हटले जात आहे. मग मराठी माणसांनी मराठीला वाऱ्यावर सोडून द्यायचे का, की परप्रांतीयांनी आपल्या मराठीवर वर्चस्व गाजवायचे? मित्रांनो, महाराष्ट्राच्या निर्मितीकरिता एकशे सहा लोकांनी बलिदान दिले. त्या बलिदानाचे काय? त्यांचे बलिदान व्यर्थ जाणार काय? हा प्रश्न समोर येत आहे. आता आपण थोडं मराठीच्या राजकारणाविषयी बोलूया. महाराष्ट्रामध्ये मराठी आणि हिंदी भाषेवरून राजकारण होण्याची अनेक कारणे आहेत, जी प्रामुख्याने भाषिक अस्मिता, प्रादेशिक अभिमान आणि राजकीय पक्षांचे ध्रुवीकरण याभोवती फिरतात. यातील काही प्रमुख कारणे अशी आहेत. पहिला कारण आहे मराठी अस्मिता. महाराष्ट्राची अधिकृत भाषा मराठी असल्याने मराठी भाषिकांना आपली भाषा आणि संस्कृती टिकवून ठेवण्याची जी तीव्र इच्छा असते, हिंदी भाषेच्या वाढत्या प्रभावामुळे मराठी भाषेच्या अस्तित्वाला धोका निर्माण होऊ शकतो अशी भावना मराठी भाषिकांमध्ये जोर धरू लागली आहे. यातील दुसरा मुद्दा, नोकरी आणि व्यवसायाच्या संधी. मराठी भाषिकांना महाराष्ट्रात नोकरी आणि व्यवसायात प्राधान्य मिळावे अशी अपेक्षा असते. हिंदी भाषिक लोकांच्या वाढत्या स्थलांतरामुळे स्थानिक नोकऱ्यांवर परिणाम होत असल्याची भावना काही वेळा व्यक्त केली जाते, ज्यामुळेही भाषिक तणाव वाढत राहतो. यातील तिसरे कारण, राजकीय पक्षांचे ध्रुवीकरण. अनेक राजकीय पक्ष भाषिक मुद्द्यांचा वापर मतांचे ध्रुवीकरण करण्यासाठी करतात. मराठी भाषेच्या संरक्षणाचा मुद्दा उपस्थित करून ते मराठी भाषिकांची सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करतात, तर काही पक्ष हिंदी भाषिकांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. यातील चौथे कारण, सं संस्कृती आणि परंपरा. भाषा ही संस्कृती आणि परंपरेशी जोडलेली असते. हिंदी भाषेचा प्रभाव वाढल्यास मराठी संस्कृती आणि परंपरा लोप पावतील अशीही भीती मराठी लोकांमध्ये आहे. याच्यातील शेवटचे आणि पाचवा कारण, मुंबईचे महत्त्व. मुंबई ही आर्थिक राजधानी असल्याने येथे हिंदी भाषिक लोक मोठ्या संख्येने आहेत. यामुळे मराठी आणि हिंदी भाषिकांमध्ये विविध मुद्द्यांवरून विशेषतः सार्वजनिक ठिकाणी आणि व्यवसायात संघर्ष होण्याची शक्यता असते. या कारणांमुळे मराठी आणि हिंदी भाषेवरून महाराष्ट्रात नेहमीच चर्चेचा विषय राहिलेला आहे. हे मुद्दे अनेकदा निवडणुकांमध्ये महत्त्वाचे ठरतात आणि विविध राजकीय पक्ष त्यांचा वापर आपल्या हितासाठी करतात.
मित्रांनो, प्रश्न असा पडतो की महाराष्ट्रामध्ये मराठीचा धाक असावा की नसावा? महाराष्ट्राची भूमी अतिथी देवो भव अशी आहे. महाराष्ट्रात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपण पाहुणा म्हणून समजतो, त्यांच्यासोबत आदराने वागतो. मराठी माणूस साधा भोळा, परंतु तो चिडला की कुणालाही ऐकत नाही. मराठी माणसाला मराठीचे राजकारण करायचे नाही, परंतु तो आपली अस्मिता जपण्याचा प्रयत्न करीत असतो. आता तुम्ही बघितलंच असेल की नागपुरात मराठी हिंदी अशी सरमिसळ करून भाषा बोलली जाते. घरी भावा बहिणी आणि आईवडिलांसोबत मराठीतच बो बोलतो, परंतु घराबाहेर पडल्यावर मित्र जरी भेटला तरी त्यासोबत हिंदीमध्ये बोलतो. येथील मराठी माणसांना हिंदीचा विरोध नाही किंवा कोणत्याही भाषेचा विरोध नाही. ज्यांना जी वाटते ती भाषा बोलावी, परंतु परप्रांतीयांनी किंवा हिंदी भाषिकांनी मराठीचा अपमान करू नये, एवढीच येथील मराठी माणसांची रास्त अपेक्षा असते. अनेक वेळा तर चार चौघात मराठी बोलणे हे परप्रांतीयांना कमीपणाचे वाटते. माझ्यासोबत घडलेली घटना सांगतो. एकदा मी एका फ्लेक्स बॅनरच्या दुकानात गेलो आणि तेथील एका युवकाशी मराठीत बोललो, तर तो सरळ म्हणाला की मुझे मराठी नहीं आती, हिंदी में बोलो. आता सांगा, या माणसाचं काय करायचं? परिस्थिती बघता मी त्या माणसाशी वाद घातला नाही, परंतु मी त्या माणसाला विरोध करू शकलो नाही, हे शल्य आजही माझ्या मनात आहे. नंतर ठरवलं की यापुढे नक्कीच विरोध करणार. आणि तसा प्रसंग पुन्हा आला. एका युनिसेक्स पार्लरमध्ये एक युवती अशीच म्हणाली, हिंदी में बोलो, मुझे मराठी नहीं आती. मी म्हणालो, बेटा तो महाराष्ट्र में रहती हो, कम से कम मराठी तो आना चाहिए, कब से रहती हो महाराष्ट्र में? ती म्हणाली, पच्चीस से तीस साल हो गए. मी तिला हिंदीतच म्हटले, महाराष्ट्र में रहते हो, यहाँ का खाते हो, यहाँ का पीते हो, सब कुछ घरदार है, तो मराठी बोलने में क्या दिक्कत है? तेथे आणखी चार चौघेजण होते, त्यामुळे ती थोडी शरमली. म्हणाले, अंकल हाँ समजती थोडी थोडी मराठी, थोडी बहुत बोल भी लेती हूँ. आणि मग तिने मराठीत बोलायला सुरुवात केली. मित्रांनो, आणखी एक तिसरे उदाहरण असे की पश्चिम नागपुरातील एका नेत्याचा, तो एक एक हिंदुत्ववादी पक्षाचा नेता होता आणि परप्रांतीय होता. तो एका वस्तीतील बिअर बारचा विरोध करीत होता. त्याला मी मराठीत विचारलं, तुम्ही विरोध का करता? तर त्याचे त्याचेही उत्तर तेच, मुझे मराठी नहीं आती, हिंदी में बोलो. नंतर तोही थोडा शरमला आणि म्हणाला, सर थोडी थोडी मराठी आती है. मी त्याला म्हटलं, मराठी में बात करनी है तो मत करो, कम से कम मुझे मराठी नहीं आती ऐसा अपमान तो मत करो. मित्रांनो, अशी अनेक उदाहरणे आहेत. जर असेच महाराष्ट्रात सुरू राहिले तर पुढे मराठीचे भवितव्य काय राहील हे तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. राजकारण सोडा, परंतु आपल्या माय मराठीला जपणे हे मराठी माणसाचे एक कर्तव्यच आहे.
मित्रांनो, हे झालं मराठीचे राजकारण, वादविवाद, तर्कवितर्क. आता आपण मराठी भाषेबद्दल बोलू. आपल्या मराठी बांधवांनाही मराठी भाषेचा इतिहास माहिती असणे गरजेचे आहे. मराठी भाषेचा उगम संस्कृत आणि महाराष्ट्रीय प्राकृत या प्राचीन भाषांमधून झाला आहे. संस्कृत ही सर्व भारतीय आर्य भाषांची जननी मानली जाते, तर महाराष्ट्रीय प्राकृत ही सातवाहन काळात बोलली जाणारी एक महत्त्वाची बोलीभाषा होती. कालांतराने महाराष्ट्रीय प्राकृतामध्ये बदल होऊन अपभ्रंश नावाने एक नवीन रूप तयार झाले. या महाराष्ट्रीय अपभ्रंश मधूनच मराठी भाषेचा विकास झाला. संत ज्ञानेश्वर आणि संत नामदेव यांच्या काळात मराठी भाषेत लेखन आणि साहित्याची निर्मिती मोठ्या प्रमाणावर सुरू झाली, ज्यामुळे मराठी भाषेला एक स्वतंत्र ओळख मिळाली. मराठीवर संस्कृत, फारसी, अरबी यासारख्या अनेक भाषांचा प्रभाव पडला आहे, ज्यामुळे तिचे शब्दभांडार समृद्ध झाले आहे आणि आज मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत भाषा बनलेली आहे आणि तिचा एक समृद्ध इतिहास व साहित्य आहे. मराठी भाषेचा उगम महाराष्ट्रीय प्राकृत भाषेतून झाला आहे. सुमारे एक हजार वर्षापूर्वी या भाषेचे स्वतंत्र अस्तित्व निर्माण झाले. असे मानले जाते की ज्ञानेश्वरी बाराशे नव्वद इसवी सन या मराठीतील महत्त्वाचा ग्रंथ आहे. मराठी भाषेतील शब्दांची नेमकी संख्या सांगणे कठीण आहे, कारण भाषा सतत विकसित होत असते आणि त्यात नवीन शब्दांची भर पडत असते. मात्र महाराष्ट्र शब्दकोश यासारख्या मोठ्या मराठी शब्दकोशांमध्ये एक लाख तीस हजार सहाशे सत्तर शब्द समाविष्ट आहेत. या व्यतिरिक्त महाराष्ट्र शासनाच्या भाषा संचालनालयाने तयार केलेल्या पस्तीस पारिभाषिक शब्दकोशांमध्ये दोन लाख सदुसष्ट हजार शब्द आहेत. मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की मराठी भाषेतील पहिला ग्रंथ विवेक सिंधू, जो आद्य कवी मुकुंदराज यांनी शके अकराशे दहा इसवी सन अकराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये लिहिलेला आहे. मित्रांनो, विशेष सांगायचं असं की मुकुंदराज यांनी विवेक सिंधू हा ग्रंथ नागपूर जिल्ह्यातील अंबोरा येथील तीर्थक्षेत्र या स्थळी रघुनाथांच्या समाधीस्थळी बसून लिहिलेला आहे. मराठी भाषा गौरव दिन सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. हा दिवस कवी कुसुमाग्रज विवा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या व्यतिरिक्त एक मे रोजी मराठी राजभाषा दिन साजरा केला जातो, कारण या दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि मराठीला राजभाषेचा दर्जा मिळाला.
हा जरी मराठीचा थोडक्यात इतिहास झाला असला तरी आता बघूया मराठी अभिजात भाषा म्हणजे काय. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केलेला आहे. मराठी अभिजात भाषा म्हणजे भारत सरकारने काही विशिष्ट निकषानुसार दिलेला भाषेचा एक दर्जा आहे. हा दर्जा मिळवण्यासाठी भाषेला काही अटी पूर्ण कराव्या लागतात, जसे की प्राचीनता, भाषेचा इतिहास दीड ते अडीच हजार वर्षाहून जुना असावा, श्रेष्ठ साहित्य, त्या भाषेत समृद्ध आणि श्रेष्ठ दर्जाचे प्राचीन साहित्य असावे जे मूळ त्याच भाषेत लिहिलेले असावे, अनुवादित नसावे. स्वयंभूपण, भाषेला स्वतःचे असे स्वयंभू अस्तित्वात आणि परंपरा असावी, ती कोणत्याही दुसऱ्या भाषेवरून उसने घेतलेली नसावी. सलगता, प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा, म्हणजेच भाषिक प्रवास अखंडित असावा. या अटीवरून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केलेला आहे. मराठी हिंदी राजकारणाच्या वादासोबत आपण थोडक्यात मराठीचा इतिहासही समजून घेतलेला आहे. मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये फक्त एवढेच. उद्या भेटूया आपण नवीन विषयासह. ET news प्रत्येक क्षणी आपल्यासोबत. ई टी न्यूजला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. फार फार धन्यवाद.